नमस्कार, मी शिवानी लकडे, पॉलिटिकल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. जवळपास 2.5 वर्षापूर्वी काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवायची होती म्हणून एकनाथ शिंदेंनी उठाव केला होता. याला सुद्धा आता बराच काळ लोटला असून सध्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. अनेक नेते पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करतायत. त्यामुळे ठाकरे गटाच्या नेतृत्वाखालील पक्षासाठी ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पक्षासाठी हा गंभीर विषय बनलाय. अशातच uddhav thackeray मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना फुटली नसती असं विधान करून एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा शिवसेना बंडाच्या वादाला तोंड फोडले. त्यांच्या या टीकेवर ठाकरे गटाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंना लक्ष्य करत पुन्हा एकदा शरद पवारांवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळते. एकनाथ शिंदेंना पाण्यात पाहणाऱ्या राऊतांनी शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत एक मोठा दावा केलाय. 2019 साली एकनाथ शिंदेंची महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री म्हणून निवड करण्यात आली होती, पण शरद पवारांनीच एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाला विरोध केल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. ज्यांनी एकनाथ शिंदेंचा दिल्लीमध्ये सत्कार केला त्या शरद पवारांनीच शिंदे मुख्यमंत्री म्हणून चालणार नाही अशी त्यांची भूमिका होती. त्यांच्या हाताखाली आमचे वरिष्ठ काम करणार नाहीत असा मोठा दावा संजय राऊतांनी केला. आता राऊतांनी शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत पहिल्यांदाच अशी वक्तव्य केलेली आहेत का? तर नाही, याआधी सुद्धा असाच दावा त्यांनी केला होता. पण यावेळी शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत बोलण्यासाठी एक वेगळा अर्थ आहे आणि तो वेगळा अर्थ म्हणजे शिंदे पवारांची वाढलेली जवळीक. गेल्या काही दिवसांपासून eknath shinde आणि sharad pawar यांच्या जवळीक जरा जास्तच वाढली आहे. निवडणुकीच्या काळात eknath shinde आणि शरद पवारांच्या गाठीभेटी वाढल्यात. शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंचा दिल्लीमध्ये महादजी शिंदे पुरस्कार देण्यात आला आणि पुरस्कार सोहळ्यात शरद पवारांनी शिंदेंचं कौतुक सुद्धा केलं. त्यामुळे पवार शिंदेंची जवळीक ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलीच खुपतीये. त्यामुळे शरद पवारांचं 2019 मध्ये शिंदेंबद्दलचं काय मत होतं हे राऊत आता पुन्हा पुन्हा सांगू लागलेत. संजय राऊतांच्या या दाव्यावर एकनाथ शिंदेंना मात्र कोणतंही भाष्य करण्यास नकार दिलाय. पुलाखालून खूप पाणी गेलेलं आहे असं म्हणत त्यांनी बोलणं टाळलं. थोडक्यात ठाकरे गटाला आधीच गळती लागलेली असताना पवार शिंदेंची आता वाढती जवळीक ठाकरे गटाची डोकेदुखी ठरतीये. पण संजय राऊतांचा हा दावा राष्ट्रवादीने मात्र फेटाळून लावलाय. एकनाथ शिंदेंना पवारांचं नव्हे तर भाजपचा विरोध होता असा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादीने केलाय. मात्र राजकारणात कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो आणि विरोधक सुद्धा नसतो. आता संजय राऊतांनी मुख्यमंत्री पदाबाबत वक्तव्य केल्याने नव्या मैत्रीत मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलाय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. सध्या आपण इथेच थांबतोय, पण शिंदे पवारांच्या वाढत्या जवळीकतेवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा पॉलिटिकल महाराष्ट्र. धन्यवाद.